भारत माता की, भारत माता की! वंदे वंदे वंदे!
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त भाजपा नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई वाशीमध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात आली. तसेच महिला मेळावा वाशी येथील कन्नड समाज हॉल येथे संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून काढलेल्या शोभायात्रेची सांगता कन्नड हॉल येथील महिला मेळाव्यात झाली. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीतर्फे राबवण्यात येणाऱ्या अनेक उपक्रमांपैकी जिल्हा महिला मेळावा आज संपन्न झाला. यावेळी बेलापूरच्या आमदार मंदाताई म्हात्रे, माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, प्रमुख वक्ता व प्रदेश महिला मोर्चा उपाध्यक्ष प्राध्यापिका वर्षाताई भोसले, महिला मोर्चाच्या आजी माजी सर्व पदाधिकारी, नवी मुंबई भाजपाचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, आजी माजी नगरसेविका, नगरसेवक, त्याचप्रमाणे नवी मुंबई भाजपाचे सर्व मंडळ अध्यक्ष, आजी माजी नगरसेवक, माजी पदाधिकारी आदी उपस्थित होते.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी राजमाता होळकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राजेश पाटील यांनी आज हे जिल्ह्यामध्ये कार्यक्रम लावून जिल्ह्यामध्ये जी जनजागृती केली आणि या संघटनेच्या, भारतीय जनता पार्टीच्या संघटनेच्या माध्यमातून आज इथे रॅली असेल, महिला मेळावा असेल, युवकांचा मेळावा असेल, हे काम करण्याचं काम देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी आणि राज्याचे आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांनी दिलेले अहिल्याताईंचा, होळकरांचा इतिहास तो बरेच वर्ष लपवला गेला, सांगितला गेला नाही आणि तो इतिहास पुन्हा लोकांमध्ये, महिलांमध्ये गेला पाहिजे म्हणून देशभरात, राज्यभरात छोट्या छोट्या मंडळामध्ये सुद्धा आज हा कार्यक्रम होत आहे. आमच्या वक्त्या आदरणीय वर्षाताई भोसले होत्या, त्यांनी संपूर्ण राजमाता अहिल्यादेवींची माहिती दिली, आम्ही थोडी थोडी दिली आणि महिलांमध्ये एक जनजागृती करण्याचं काज आम्ही केलेलं आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्माचं हे तिसरं शतक आहे आणि 31 मेला या त्रिशतकाची सांगता होती आहे. या संच संपूर्ण जीवन हे पवित्र, पुण्य म्हणजे पवित्र आहे आणि गंगेसारखं निर्मळ आहे. आणि त्यांचा 29 वर्षाचा जो राज्यकारभार आहे तो दूरदर्शी शासकाचा आहे. तो जलतज्ञ म्हणून, तो एक समाजसेवक म्हणून, ते एक स्थापत्यशास्त्राचे अभ्यासक म्हणून, एकंदरीत विविधता त्यांच्या सगळ्या राजकीय कारकिर्दीमध्ये आणि शासकाचे शासक या अर्थाने सुद्धा त्यांनी केलेलं काम हे आजच्या काळातही स्त्री असो वा पुरुष हे प्रत्येकाला अनुकरणीय आहे, ते प्रातस्मरणीय आहे. आणि म्हणून ते घराघरात पोहोचवण्यासाठी नवी मुंबई महिला मोर्चाच्या महिलांचं या ठिकाणी मेळावा आयोजित केला होता. या आमचे आमदार या ठिकाणच्या रणरागिणी ज्या माता अहिल्यादेवी यांच्याच विचारधारेवर कार्य करतात त्या सन्माननीय मंदाताई म्हात्रे आणि ज्यांच्या नेतृत्वात आज हा मेळावा झाला ते आमचे जिल्ह्याचे नवनियुक्त अध्यक्ष श्री राजेशजी पाटील यांनी खूप छान पद्धतीने याचं नियोजन केलं. आणि आम्हाला मात्र एकंदरीत आता 300 वर्ष पूर्ण होत आहेत, पण अहिल्यादेवी ही घराघरात पोहोचल्या पाहिजेत, त्या राजमाता आहेत, त्यांची विचारधारा जर कळली तर एकंदरीत त्यांचं गुड गव्हर्नन्स होतं आणि गुड गव्हर्नन्स म्हणजे रामराज्य. या सगळ्या माता भगिनींच्या साथीनं देशामध्येही रामराज्य यावं त्यासाठी घराघरात अहिल्या निर्माण होणं गरजेचं आहे आणि म्हणून आज या मेळाव्याचं आयोजन.
आवाज बंद करा.
पहा, आज ह्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्ताने
बंद करायला सांगा.
कार्यक्रम प्रदेश कार्यालयातून आलेले आहेत आणि त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आम्ही देखील आज ह्या ठिकाणी तीन कार्यक्रम ठेवलेले आहेत. एक शोभायात्रा जी आपण ह्या ठिकाणी आता पाहिली, प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद महिला भगिनींचा या ठिकाणी पाहायला मिळाला. त्याचबरोबर त्याच्यानंतर लगेच आता हा महिला मेळावा आहे आणि त्यानंतर युवक मेळावा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती थाटामाटात साजरी झाली पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आज हे जिल्हास्तरीय आमचे कार्यक्रम होत आहेत. एवढ्या वर्षांमध्ये अनेक सरकार येऊन गेली, परंतु त्यांचा इतिहास त्या ठिकाणी मागे पडण्याचा प्रयत्न त्या त्या सरकारने केला, परंतु आपले लाडके आणि लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी हा सगळा इतिहास त्यांचा उजागर केलेला आहे. त्यांनी ज्या वेळेला आपल्याला एक उदाहरण देतो की काशी विश्वेश्वर जो आक्रमणकर्त्यांनी उद्ध्वस्त केलेलं मंदिर होतं, ते मंदिर पुन्हा जीर्णोद्धार करण्याचं त्यांचं कोणाच्या हातून काम झालं तर ते आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं. आता ते त्या ठिकाणी जीर्णोद्धार झाल्यानंतर एवढ्या वर्षानंतर पुन्हा एकदा आपल्या लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी त्या ठिकाणी जीर्णोद्धार केला, परंतु जीर्णोद्धार केल्यानंतर त्यांचं नाव त्या ठिकाणी लावलं नाही. तर त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल की गंगा नदीच्या काठावर समोर त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा मोठा स्टॅच्यू त्या ठिकाणी बनवलेला आहे. हा सन्मान आहे. त्यांनी त्या त्यावेळी केलेलं राज्य, जनतेसाठी केलेली कामं यांचा उहापोह झाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, लोकांसमोर हे आलं पाहिजे, येणाऱ्या पिढीला ते कळलं पाहिजे. मग त्यासाठीच राज्य सरकारच्या माध्यमातून देखील आमचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देखील प्रचंड असा कार्यक्रम सुरू आहेत. कॅबिनेट जी एक कॅबिनेट असते संपूर्ण मंत्रिमंडळाची, ती कॅबिनेट देखील त्यांच्या गावी, जन्मगावी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी त्या ठिकाणी कॅबिनेट घेतली. संपूर्ण कॅबिनेट सगळे मिनिस्टर तिथं होते. अनेक त्या जिल्ह्यांमधले प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचं काम त्या त्या कॅबिनेटमध्ये त्या ठिकाणी झालं. किती मोठा हा सन्मान, हा त्या ठिकाणी सन्मान करण्याचं काम आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेलं. आज आपल्या लाडके आमदार मंदाताई म्हात्रे ह्या देखील शोभायात्रेमध्ये सहभागी झाल्या, त्या देखील महिला आहेत. कालच त्यांच्या अंदाज समितीची एक बैठक ही धुळ्याला होती, परंतु तरी सुद्धा आपल्या या कार्यक्रमासाठी हे इथं आलेले आहेत, हे विशेष आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्या ठिकाणी कशा पद्धतीनं सन्मान झाला पाहिजे यासाठी आमदार आमच्या उपस्थित आहेत. अनेक आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, माजी नगरसेवक, नगरसेविका, सर्व उत्स्फूर्तपणे महिला भगिनी त्या ठिकाणी तयार आहेत. एक महिलेचा त्या ठिकाणी सन्मान होते. त्यांनी केलेला राज्यकारभार, एक महिला त्यावेळी 300 वर्षापूर्वी राज्य करते आणि ती राज्यकर्त्यांनी जो राज्यकारभार केला तो लोकांसमोर येण्यासाठी आज ही सगळी फौज या ठिकाणी उभी आहे. आमचा उद्देशच तो आहे महिला ह्या माध्यमातून सगळी माहिती पूर्ण आपल्या समाजापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत त्या ठिकाणी जावं. त्या एका समाजाच्या नव्हत्या, त्या पूर्ण बहुजन समाजाच्या होत्या, हे लक्षात घ्या. आणि तोच माध्यम आम्हाला देखील करायचा आहे. म्हणून आज मी आपल्या आमदार म्हणतात मात्र यांचं देखील आभार आहे की त्या वेळात वेळ काढून ह्या ठिकाणी आलेले आहेत. जिल्ह्याचा कार्यक्रम आहे, अनेक जण ह्या ठिकाणी आपले सगळे माजी पदाधिकारी आलेले आहेत, पण आपले आमदार या ठिकाणी आले आहेत. धन्यवाद.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.